तर नमस्कार मंडळी, Gavkarच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आता तुम्ही बाहेर बघितलं असेल व्हिडिओच्या सुरुवातीला की पावसाचं जे प्रमाण आहे ते अजून कमी नाही झाले, मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि तसेच आपल्याकडे मोठ्या प्रमाणात नांगरणी स्पर्धा सुद्धा सुरू आहेत. त्याची व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केले आहेत निकालाचे वगैरे. तर मंडळी, आजची व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज आपण हे रानभाजी म्हणजे टाकल्याची भाजी आणली आणि ती भाजी कशा प्रकारे आपण करणार आहोत ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. तर म्हणजे ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, ज्यावेळी आपण ही भाजी रानातून तोडून आणली होती त्यावेळी तिला अशा बारीक बारीक दांड्या होत्या आणि या दांड्या आहेत त्या आपण आता काढून घेणार आहोत. थोडे आपण काढून घेतले बाकीच्यांच्या आणि हे असं काढून घ्यायचे दांड्या आहेत त्या. फक्त ही जी पानं आहेत त्याची आपण आज भाजी करणार आहोत. अशा प्रकारे ही सर्व भाजी आहे तिच्या आपण अशा दांड्या काढून घेणार आहोत आणि मग त्यानंतर ही भाजीची पानं आहेत ते आपण चांगल्या प्रकारे चिरून घेणार आहोत आणि त्याच्या पुढची प्रोसेस आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवतो, तरी व्हिडिओ बघत राहा.
मंडळी, आता आपण ही टाकळ्याची भाजी आहे ती चांगली चिरून आणि उकडून वगैरे घेतले, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि ह्यातलं जे पाणी आहे ते आपण चांगल्या प्रकारे असं निजवण्याचे गोळे करून ठेवणार आहे. म्हणजे जे पाणी आहे आपलं हे निघेल आणि भाजी आपल्याला साईडला मिळेल अशा पद्धतीने. मंडळी, ही भाजी बनवण्यासाठी आपण साहित्य काय काय घेतलंय ते बघूया आधी. इथे खोबरं घेतलंय, लसूण आहे, कांदा चिरून घेतलाय, मिरची, मीठ आणि आपलं रेग्युलर जे तिखट मीठ आणि इथं भांडं असतं ते. आणि इकडे चुलीवरती आपण कढई ठेवली आणि त्यामध्ये थोडंसं तेल गरम व्हायला ठेवलं आहे. तर एकूणच संपूर्ण याची कशी प्रोसेस आहे ते आपण आज बघूया या व्हिडिओमध्ये. बाहेर पावसाचं एकदम जोरात बॅटिंग चालू आहे, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. तर मंडळी, आता आपलं तेल वगैरे चांगल्या प्रकारे तापल्याने आता आपण या भाजीला फोडणी देणार आहोत, ती कशी ती बघूया. मंडळी, फोडणीसाठी आपण लसूण, मिरची आणि कांदा चांगल्या प्रकारे तेलात असा फ्राय करून घेतला आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण आता ॲड करणार आहोत. तर मंडळी, आपला कांदा वगैरे चांगला भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये हळद आणि तिखट टाकलं आणि ते सर्व मिक्स करून त्यामध्ये आपण जी भाजी आहे आपली उकडून घेतली होती ती टाकली आणि त्यानंतर मीठ वगैरे टाकून आपण हे सगळं आहे ते मिक्स करणार आहोत.
मंडळी भाजी तर आपली चांगली मिक्स करून झाली. आता त्यामध्ये आपण जे खोबरं किसून घेतलं होतं ते टाकणार आहोत आणि भाजी आहे ते आपली मस्तपैकी अशी शिजायला ठेवणार आहोत आपण. मंडळी आपली भाजी चांगली मिक्स करून झाली. आता हिला दोन मिनटं अशीच ठेवायची आपण चुलीवरती. आणि इकडे आजीबाई आले घड्यात शेल टाकायला. आता मंडळी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि आता नंतर मस्तपैकी आपण भाजी आहे ते आपली भाकरीबरोबर खायला घेणार आहोत. आता भेटू एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.